जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माता. ठेवी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगोद्धारासाठी, जगोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल करा तू एक होशी, तू एक होशी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माता. त्रिगुण पर ब्रह्मा तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माता.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून आणि अन्नछत्र मंडळाचे प्रमुख जोशी काका यांनाही नमस्कार करून मी आज प्रबोधनाला सुरुवात करते. आत्ताच पारुली सांगितलं की आरतीसाठी तिचे आहो होय नाही म्हणत होते, शेवटी तयार झाले आणि आले. आपल्या किती साध्या साध्या इच्छा असतात, पण तेवढ्या सुद्धा इच्छा आपल्या स्वामी पूर्ण करतात. म्हणजे अगदी छोट्या इच्छेपासून, छोट्या अपेक्षेपासून मोठ्या अपेक्षेपर्यंत स्वामी भक्तांच्या साठी सदैव तत्पर असतात. सदैव स्वामी आपल्या पाठीशी असतात.
फक्त आपल्याच नाही तर या भूतलावरती जिथं जिथं जे जे स्वामी भक्त आहेत त्यांच्या त्यांच्या पाठीशी स्वामी सदैव असे उभे राहत असतात. ज्यावेळी अक्कलकोटला स्वामी अवतारामध्ये, अक्कलकोटला स्वामी अवतार अक्कलकोटला जास्त सगळ्यांच्या प्रचलित आलेला आहे, सगळ्यांना माहिती आहे अक्कलकोटला स्वामी प्रसिद्ध झालेले. तर तिथं जेव्हा स्वामी होते त्यावेळी इतर जे सेवेकरी भक्त होते त्या भक्तांच्या बरोबर तिथं मालोजी राजे आणि त्यांच्या राणी हे दोघंही स्वामींचे निश्चित भक्त होते. त्यामुळे स्वामी एका ठिकाणी कुठं राहत नव्हते. अक्कलकोटमध्ये जरी असले तरी ते कुठेही फिरायचे, त्यांच्याबरोबर त्यांचा भक्तगणांचा लवाजमा असायचा, ते कुठेही तसं जायचे. तसे या राजवाड्यामध्ये पण जायचे आणि राजवाड्यामध्ये गेल्यानंतर स्वामी 8-8 दिवस 15-15 दिवस तिथं त्या राजवाड्यामध्ये थांबायचे. आणि मग त्यावेळी फक्त महिला भक्त जे आहेत त्यांना फक्त त्या याच्यामध्ये जायची परवानगी होती राजवाड्यामध्ये, आणि इतर पुरुष भक्त जे आहेत किंवा पुरुष सेवेकरी जे आहेत त्यांना आतमध्ये राजवाड्यात जायला परवानगी नसायची. तेव्हा बरेच जण बाहेर असे थांबलेले असायचे आणि महाराज काय करायचे, संध्याकाळच्या वेळेला त्यांच्या त्या चौथऱ्यावरती वरती यायचे आणि भक्तगणांना दर्शन द्यायचे. बाहेर थांबलेली तुडुंब गर्दी असायची, त्याच्यात थांबायचे, दर्शन द्यायचे. काही काही वेळेला महाराजांना असंही वाटायचं आणि महाराज मग एखाद्या आपल्या त्या चपराशाला शिपायाला बोलवायचे आणि महाराज सांगायचे, ते अमुक अमुक नावाचा बाहेर गृहस्थ थांबलेला आहे ना, त्याला आत बोलवून घे. त्याला आत बोलवायचे, सगळ्यांच्या समोर त्याला प्रसाद द्यायचे, आशीर्वाद द्यायचे. म्हणजे इतकं महाराज भक्तांच्यासाठी, म्हणजे आपण हाक दिली की ती माऊली आपल्या हाकेला धावून येते. तसाच अक्कलकोटमध्ये महाराज होते त्यावेळी, आताही आहेतच, पण जेव्हा मानव रूपामध्ये त्यावेळेला होते तेव्हा भीमराव नावाचा एक सेवेकरी तिथं होता. तो आपल्या मुलाबरोबर तिथं महाराजांची सेवेला होता, वेगवेगळ्या सेवा करत होते. सगळे भक्तगण त्यांच्या सोबत असायचे, बरोबर असायचे. महाराज जिकडं जातील तिकडं ते सेवेकरी त्यांच्या सोबत असायचे. आणि हा भीमराव जो होता त्याच्या डोक्याला आवळ होता, डोक्यालाच होत. त्यामुळे बाकीचे सगळे सेवेकरी काय करायचे, दोन डोक्याचा माणूस म्हणून त्याला हसायचे, दोन डोक्याचा माणूस. पण हा रोजची सवय झालेली होती त्याला, हसू देत म्हणायचं. बागेतली छान ताजी टवटवीत फुलं तो आणि त्याचा मुलगा आणायचा आणि महाराजांच्या पायावरती, महाराजांच्या जेव्हा त्यांची पूजा व्हायची त्यावेळेला ती पूजेसाठी आणून द्यायचं.
आणि मग तो दोन टक्क्याचा माणूस, दोन डोक्याचा माणूस, त्याला ते सवय झालेली होती, सगळे चिडवत होते, हसत होते, पण काही वाटत नव्हतं. एक दिवशी तो बागेतून फुलं घेऊन येताना सगळे बाकीचे सेवेकरी हसायला लागले ना त्याला, दोन डोक्याचा माणूस आला, दोन डोक्याचा माणूस आला. महाराजही त्या सेवेकरांच्या मध्ये बसलेले होते, महाराजही हसायला लागले, दोन डोक्याचा माणूस, दोन डोक्याचा माणूस. ह्याला थोडंसं हे झालं, बाकीचे हसतायत, महाराज पण म्हटलं नाही, आता हीच संधी आहे आपल्यासाठी. आणि मग म्हटलं, माऊली, भक्तवत्सल गुरुमाऊली, सगळे हसतात, हसू दे, तुम्ही पण हसताय. भक्ताचं व्यंग दूर करायचं असतं का भक्ताच्या व्यंगावर हसायचं असतं माऊली? तेव्हा स्वामी काही बोलले नाही त्याला. आणि मग रात्र झाली, झोपले, सगळं झालं. आणि त्याच्या स्वप्नात स्वामी आले आणि त्याच्या डोक्यावरनं हात फिरवले. त्याच्या स्वप्नात आले आणि स्वप्नात जाणवले की आपल्या डोक्यावरनं स्वामींनी हात फिरवलेला आहे. आणि मग सकाळी उठलं तर ते डोक्याचं जे आवळ होतं ते पूर्ण पाणी त्याच्यातलं निघून गेलेलं होतं आणि ते कातडी लोंबायला लागली. आणि सगळे दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्यांनी बघितलं तर दोन डोक्याचं माणूस एक डोक्याचं झाला, एक डोक्याचं झालं, सगळ्यांना आनंद झाला, आनंद झाला. हे स्वामींचीच लीला आहे, स्वामींचीच कृपा आहे, हे सगळ्यांना कळलं, सगळ्यांना आनंद झाला. पण तो म्हणायला लागला की स्वामी आता ह्याला काय करू, हे कातडं लोंबकळायला लागले, एवढं लांबचं लांब आहे. स्वामींनी त्याला औषध लावून सांगितलं. काय औषध सांगितलं? सोबत होती ती विभूती, अंगारा जो होता, हे लाव, होईल तुझं बरं. आणि 8 दिवसात ते लोंबकळत असलेली कातडी, कुठलं ऑपरेशन नाही, कुठलं काहीही नाही, व्यवस्थित ते करून. म्हणजे असे इतके स्वामींच्या वरती जर आपण श्रद्धा ठेवली, स्वामींच्या जर विश्वास ठेवला तर स्वामी निश्चितपणे आपल्या हाकेला असे धावून येत असतात. आमच्या जवळचे एक नातेवाईक आहेत, अगदी अनुभव आलेला आहे, आत्ता जस्ट त्यांना अनुभव आलेला, ते मी तुमच्यासमोर मला सांगावासा वाटला, सांगतेच मी. मागच्या वर्षी सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे की डेंग्यूची साथ, आपल्या तर कॉलनीमध्ये डेंग्यूची साथ होती, घराघरात प्रत्येकजण डेंग्यूनी त्रस्त झालेला. तसंच आमचे नातेवाईक एक डेंग्यू झालेला होता, डेंग्यू झालेला होता, डेंग्यूचं औषध घेतलं. औषध घेतल्यानंतर काय झालं, डेंग्यू कमी झाला, वाढला, काही कळलं नाही, मात्र त्याच्या पोटात दुखायला लागलं. आता डेंग्यूच्या ह्याच्यामध्ये ही लक्षणं नाहीत, आकडणं, सर्दी होणं, गुडघे दुखणं, हे डेंग्यूची लक्षणं आहेत, पण पोटात दुखायला लागलं, पोटात दुखायला लागलं. पुणे जिल्ह्यामध्येच ते आहेत, ते पुण्याला आले दवाखान्यामध्ये, जहांगीर हॉस्पिटलला पुण्याला 21 दिवस ॲडमिट झाले.
पोटावरती औषध उपचार केले. 21 दिवस ॲडमिट झाल्यानंतर असे इतके स्वामींच्या वरती जर आपण श्रद्धा ठेवली, स्वामींच्या जर विश्वास ठेवला तर स्वामी निश्चितपणे आपल्या हाकेला असे धावून येत असतात. आमच्या जवळचे एक नातेवाईक आहेत, अगदी अनुभव आलेला आहे, आत्ता जस्ट त्यांना अनुभव आलेला ते मी तुमच्यासमोर मला सांगावासा वाटला, सांगतेच मी. मागच्या वर्षी सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे की डेंग्यूची साथ, आपल्या तर कॉलनीमध्ये डेंग्यूची साथ होती, घराघरात प्रत्येकजण डेंग्यूनी त्रस्त झालेला. तसेच आमचे नातेवाईक एक डेंग्यू झालेला होता. डेंग्यू झालेला होता, डेंग्यूचं औषध घेतलं. औषध घेतल्यानंतर काय झालं, डेंग्यू कमी झाला वाढला काही कळलं नाही, मात्र त्याच्या पोटात दुखायला लागलं. आता डेंग्यूच्या ह्याच्यामध्ये ही लक्षणं नाही, आकडणं, सर्दी होणं, गुडघे दुखणं हे डेंग्यूची लक्षणं आहेत, पण पोटात दुखायला लागलं. पोटात दुखायला लागलं. पुणे जिल्ह्यामध्येच ते आहेत, ते पुण्याला आले दवाखान्यामध्ये, जहांगीर हॉस्पिटलला पुण्याला 21 दिवस ॲडमिट झाले. पोटावरती औषध उपचार केले. 21 दिवस ॲडमिट झाल्यानंतर डॉक्टरनी सांगितलं पोटात इन्फेक्शन झालेलं आहे. कशाचं झालं, काय झालं काही कळलं नाही. 21 दिवसाची ट्रीटमेंट केली आणि 21 दिवसाचं औषध उपचार घेतल्यानंतर त्यांना घरी सोडलं. तेव्हा त्यांची कंडिशन अशी होती की अन्न पोटात जात नव्हते, इन्फेक्शन झालेलं होतं आणि नाकातनी तोंडातनी पाईप टाकलेल्या होत्या, नळ्या टाकलेल्या होत्या आणि त्याच्यातून लिक्विड फक्त पोटात सोडलं जात होतं. 21 दिवस थांबवून घेतलं, घरी पाठवलं. घरी पाठवल्यानंतर पुन्हा 4 दिवसात पुन्हा ते दवाखान्यात आले. 4 दिवसात पुन्हाच, घरातलं वातावरण सूट झालं नाही की काही कोणास ठाऊक, पुन्हा दवाखान्यात आले आणि दवाखान्यात आल्यानंतर जवळजवळ 2 महिने ते दवाखान्यात, इन्फेक्शन झालंय, पोटात पाणी झालं, डॉक्टरांचे अंदाजच हे आणि अंदाज करत करत 2 महिने त्यांना दवाखान्यात ठेवलं. माझ्या जवळचेच नातेवाईक असल्यामुळं ते मी अधूनमधून चौकशी करत होते, कशी आहे तब्येत, तब्येत कशी आहे. जेव्हा चौकशी करत तेव्हा ते रडायचे. आमच्या वहिनीचा भाऊच होता तो, मग वहिनीला विचारायला गेले की ती रडायची, दीदी असं झालं हो, दीदी तसं झालं, दीदी काही कमीच होईना. स्वामींनी मला बुद्धी घातली काका, आणि मी काय सांगितले तिथून काय, ते पण स्वामी भक्त आहे, त्यामुळं मी इथून सांगितले की तू काय कर, फक्त तारक मंत्राचं तीर्थ कर आणि तीर्थ देताना तारक मंत्राचं तीर्थ, तू घरी एका दवाखान्यात आहे, तू तारक मंत्र दवाखान्यात असेल, तू भांडा असेल, तू फुलपत्रामध्ये कर, तुला तांब्याचंच पाहिजे, चांदीचंच पाहिजे, याचं पाहिजे, कशाचंच चालत नाही म्हटलं, फुलपत्रामध्ये तारक मंत्र कर, तारक मंत्राचं तीर्थ कर आणि ते नेऊन दे.
मग ती म्हटली उद्या मी जाणार नाही. म्हटलं उशीर करू नको, आत्ता कोण दवाखान्यात आहे ते त्यांना सांग. तिची वहिनी होती, म्हणजे जे पेशंट आहे त्याची बायको दवाखान्यात होती, तिनं त्यांना सांगितलं की असं असं तारक मंत्राचं तीर्थ दे. दीदी म्हटली पोटात दुखते. मी म्हटलं तीर्थ जाऊ दे पोटात, आणि एक उपाय कर, जेव्हा तू तारक मंत्र करते त्यावेळेला तू उदबत्ती पण लाव. आणि कारण स्वामी अक्कलकोटला येणं, ते विभूती घेणं ते त्यांना शक्य नव्हतं, स्वामींचा अंगारा घेणं तुझ्याकडं आहे का, माझ्याकडं होता पण माझ्याकडून तिथपर्यंत पोच करणं शक्य नव्हतं. जेव्हा तू तारक मंत्र म्हणशील त्यावेळेला उदबत्ती घे आणि उदबत्तीचं तू स्वामींचा अंगारा कर आणि तो पोटाला लावून दे. आणि 2 महिने झाल्यानंतर डॉक्टर म्हटले की माझं विज्ञान तर थांबलेलं आहे, तुम्ही बघा. आणि 2 महिन्यांनी मग मी तिला हा उपाय, म्हणजे मी विचारत होते पण मला पण सांगायला ते झालं नव्हतं. 2 महिन्यांनी मी हे सांगितलं, पुन्हा 15 दिवस ठेवले आणि डॉक्टरनी सुद्धा हात जोडून त्यांना सांगितलं याच्यामध्ये माझं काहीही नाही, तुम्हाला तारलं ते त्यानं तारलं. 2-2.5 महिन्यांनी मग ती बहीण पण आणि बायको पण रोजच त्यांना तारक मंत्राचं तीर्थ देत होत्या. 2-2.5 महिने तो माणूस जहांगीर हॉस्पिटलला दवाखान्यामध्ये होते. 2-2.5 महिन्यांनी त्यांना सोडलं, म्हणजे मार्च महिना पूर्ण त्यांना दवाखान्यात होते. मार्च महिन्यानंतर त्यांना घरी सोडलं आणि त्याच्यानंतर एक 15 दिवस त्यांनी काय केलं, अन्न जात होतं पोटातून पण प्रोटीन वगैरे सोडण्यासाठी म्हणून त्यांना पाईप लावलेला होता, का तर ते उलटी होऊ नये. आणि त्याच्यानंतर आज माणूस ठणठणीत आहे, गावातून व्यवस्थित गाडीवर ते फिरू शकतो, चालतो, इतका छान. म्हणजे स्वामी जिथं आपल्याला स्वामींच्या वरती श्रद्धा असेल तिथं स्वामी आपल्याला तारतच असतात. म्हणूनच आपण सगळ्यांनी मिळून स्वामींच्या वरती श्रद्धा ठेवूया, विश्वास ठेवूया. निश्चितपणे कोणत्याही अडचणी आल्या तर त्यातून आपल्याला स्वामी मार्ग दाखवतायत आणि तिथून आपल्याला मार्ग फक्त दाखवत नाही तर आपल्या हाताला धरून तो मार्ग पुढे नेण्यासाठी ते आपल्याला हाताला धरून पुढे येत असतात, आपल्या सोबत असतात. आणि म्हणून स्वामी जिथं आहे तिथं कुणाला काहीही कमी पडत नाही, म्हणजेच अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरू अण्णा महाराज की जय. सद्गुरू दादा महाराज की जय. श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराज यांना वंदन करून आणि आदरणीय रेखा माऊली, आदरणीय नंदिनी ताई, आदरणीय ताई माऊली आणि आदरणीय जोशी काका यांना वंदन करून मी दोन शब्द बोलते. आज अचानक मला पण आरतीचा योग मिळाला, त्याबद्दल नंदिनी ताईचा धन्यवाद. ती स्वामी समर्थ आपल्या सगळ्यांची माऊली आहे, तशी नंदिनी ताई पण आपली माऊलीसारखंच वाटते, कारण मनातल्या गोष्टी त्यांना हक्काने सांगू शकतो आम्ही, एवढ्या त्या निर्मळ मनाच्या आहेत. आणि उद्या आहे माझा वाढदिवस, पण आज मला वाटलं मी आरती करावी म्हणून मी विचार केला. नंदिनी ताईंना म्हटले, हो म्हटले. मग माझी इच्छा होती माझे मिस्टर पण यावे, पण ते सहसा असं येत नाही. मग माझ्यासाठी तीच हाच अनुभव आहे. ते मी म्हटलं त्यांच्या घरी तुम्ही कधी नाही गेलाय, तर शेवटपर्यंत ते हो नाही म्हटले होते मला. मग शेवटी ते आले. याच्यासाठी मी स्वामींचं खूप खूप आभार मानते. हाच माझा अनुभव आहे, मला जोडीने आरती करायला मिळाली. आणि माझ्या छोटू नातू तो पण येतो आणि तो पण बसतो, आरती करतो. आणि दर गुरुवारी असं वाटच बघतो कधी गुरुवारी यावा आणि स्वामी समर्थांची एक ओढच लागली आहे सगळ्यांना. आणि सगळे सेवाकरी खूप श्रद्धेने येतात, आरती करतात आणि खूप छान वाटते इथे येऊन, मन प्रसन्न होते. बस एवढं बोलून माझे दोन शब्द.